आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
स्वर्गीय अण्णासाहेब चुडामण आनंदा पाटील क्रीडा महोत्सवाचे शानदार उद्घाटन. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था धुळे व जवाहर शिक्षण प्रसारक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वर्गीय अण्णासाहेब चुडामण आनंदा पाटील क्रीडा महोत्सव दोन हजार तेवीस चोवीसचे आज शनिवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संस्थेच्या डॉक्टर पारा घोगरे महाविद्यालयाच्या मैदानावर भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रारंभी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष, धुळे ग्रामीणचे जलदूत आमदार, संस्थेचे चेअरमन माननीय कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन व माल्यार्पण करून स्वर्गीय अण्णासाहेबांच्या समाधीचे दर्शन व माल्यार्पण करून पुढील कार्यक्रम सुरू झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार कुणालबाबा पाटील हे होते. त्यांचा सन्मान संस्थेच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम टी पाटील यांच्या हस्ते तर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय शुभमजी गुप्ता यांचा सन्मान संस्थेचे उपाध्यक्ष क ब चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर एस टी पाटील यांच्या हस्ते धुळे जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक माननीय किशोर काळे हे होते. त्यांचा सन्मान जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भगवान आप्पा गर्दे यांनी तर क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन सौ अश्विनीताई कुणाल पाटील यांचा सन्मान संध्याताई भामरे यांच्या हस्ते व मान्यवरांचा सन्मान शुभ हस्ते संपन्न झाला. त्यावेळी सर्व संघाचे पथसंचलनाने लक्ष वेधून मंत्रमुग्ध केले. प्रसंगी जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भगवान आप्पा गर्दे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव नाना पाटील यांच्यासह सर्व संचालक बबलू तात्या पाटील, रावसाहेब पाटील उपस्थित होते. धुळे तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन लहू आबा पाटील यांच्यासह संचालक, जवाहर सहकारी सूतगिरणीचे संचालक मंडळ व दोन्ही संस्थांच्या पदाधिकारी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
एकच उद्देश माहीत असतं की त्यात खेळण्याचे आपल्याला आनंद प्राप्त होतो. पण एक दुसरा खूप महत्त्वाचा एक आपला खेळण्याचा फायदा आहे, उपयोग आहे की आपण जेव्हा खेळात सहभागी होतो तेव्हा आपल्या जीवनात तीन अजून एक गोष्टी चांगली घडतात. एक, आपल्याला शारीरिक विकास मिळतो, आपण फिट राहतो, फिट इंडिया. आपण सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीने आपला आपली जी स्वतःची आयु आहे, वय आहे, ते वय आपल्याला अजून वाढता येते. दुसरं, आपला मानसिक स्थिती खूप चांगली झाली असते, म्हणजे आपल्याला मानसिक आपले पेशन्स वाढतो व आपला आपले जे मानसिक गोष्टी घडत असतात ते आपल्याला माहीत पडत नाही, पण त्यामुळे आपल्याला बरेच गोष्टी चांगल्या पद्धतीने करण्याची संधी प्राप्त असते.
आणि तिसरा, आपले स्वतः खेळ भावनामुळे आपल्या स्वतःचे जीवनात आप आपले जे वै व्यक्तिमत्व आहे त्यामध्ये बरेच प्रकारचे जे मूल आहेत, ज्यांना आपण म्हणतो व्हॅल्यूज, ते बरेच व्हॅल्यूज आपल्याला प्राप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला एक चांगला आणि एक चांगलं व्यक्तिमत्व सोबत घेऊन आपल्याला जे जगण्याची संधी प्राप्त होती ती खूप अविस्मरणीय आहे आणि त्याच्या खूप जास्त मोल आहे. म्हणून माझी सगळ्यांना नेहमी अशी विनंती राहते की खेळात सहभागी व्हायला पाहिजे. आपल्याला जेवढी जेवढा शक्य असेल, आपल्याला रनिंगमध्ये शक्य असेल, आपल्याला जिम जायचं जायचं असेल किंवा आपल्याला विविध प्रकारचे खेळात सहभागी होण्याची जर संधी मिळत असेल तरी आपल्याला शंभर टक्के त्या संधीचा सह उपयोग घेतला पाहिजे. आपल्याला शंभर टक्के कुठे ना कुठे सहभागी व्हायला पाहिजे. आणि आज न थांबता आणि स्पेशली जे आपले मोठे मुलं आहेत त्याच्यासाठी की आज आप तुम्ही जर शाळेत तुमची शाळा संपणार तेव्हा तुम्ही कॉलेजमध्ये येणार, नोकरीमध्ये येणार, काम करणार.
दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. आज हे दुसरं वर्ष आहे की आपण ही क्रीडा स्पर्धा आपल्या प्रमुख मुख्य कॅम्पसमध्ये या ठिकाणी घेतो आहे आणि दोघंही अत्यंत तोलामोलाचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, शुभम गुप्ता साहेब आणि किशोर काळे साहेब. मला असं वाटतं की तुमचं स्वागत किती करावं तेवढं कमी आहे, कारण ह्या माझ्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसमोर जर रोल मॉडेल दाखवायचे असतील तर ते कसे असले पाहिजे याचं उदाहरण तुम्ही दो दोघं जण आहात. त्यामुळे तुमचं खरंच या ठिकाणी मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. आमचे विद्यार्थी अत्यंत तयारी करून आलेत, त्यांच्या त्यांच्या शाळेमध्ये त्यांनी स्पर्धा गाजवल्या. गेल्या दोन महिन्यापासून या सर्व स्पर्धा आपापल्या शाळा शाखांमध्ये चालू होत्या आणि आज मुख्य स्पर्धेकरता ते या ठिकाणी जमलेले आहेत. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी साहेबांना सांगत होतो की गेल्या वर्षी पहिलं वर्ष या क्रीडा स्पर्धांचं होतं आणि पहिल्या वर्षी मी या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना इतकं चांगलं खेळताना बघितलं आणि मला हे जाणवलं की मी कम्पेअर करू नये, तुलना करू नये शहराची ग्रामीण भागाची, परंतु ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य कुटुंबातले आलेले मुलंसुद्धा त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये हे नैपुण्य गाजवू शकतात आणि आमच्या ग्रामीण भागातले मुलंसुद्धा मोठे होऊ शकतात, हा विश्वास आम्हाला कायमस्वरूपी त्या ठिकाणी जाणवतो. आणि मला मनापासून आनंद वाटतोय की ज्या उद्देशाने ही संस्था दोघे स्थापन झाल्या, मग ती S S V P S असो की जवाहर शिक्षण प्रसारक संस्था असो, ज्या उद्देश डोळ्यासमोर ठेवून ह्या संस्था स्थापन करताना आपल्या ज्येष्ठांनी, वडीलधाऱ्यांनी या डोळ्यासमोर ठेवला, मला असं वाटतं की या ग्रामीण भागातल्या मुलाला कुठेतरी चांगल्या संध्या मिळाल्या पाहिजे, माझा ग्रामीण भागातला मुलगा पुढे गेला पाहिजे आणि कुठेही त्या माझ्या विद्यार्थ्याकरता कोणत्याही अडचणीमध्ये पैशापासून असो की कोणत्याही दुसऱ्या अडचणी येऊ नये, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवला. तो उद्देश आज आम्ही पुढे ह्या संस्थेच्या माध्यमातून घेऊन जातोय, याचा आज आम्हाला विशेष आनंद आणि गर्व त्या ठिकाणी वाटतो की आमचे ग्रामीण भागातली मुलं त्या ठिकाणी पुढे जात आहेत. आणि त्यामुळे आज या मुलांना ही संधी उपलब्ध करून देताना आम्हाला सर्वांना खूप मनापासून आनंद वाटतोय. सर्वच या ठिकाणी जमलेल्या क्रीडा शिक्षकांचं आणि सर्व शिक्षक वृंदाचं खरंच मनापासून या ठिकाणी अभिनंदन पण करेल आणि तुम्हाला धन्यवाद पण देईल की तुम्ही सर्वांनी या मुलांची एवढी तयारी करून घेतली आहे आणि या मुलांच्या पालकांकरता पालकांनी जी भूमिका घेतली पाहिजे ती पालकाची भूमिका आज सर्व शिक्षक वृंद आमची त्या ठिकाणी घेत आहेत. त्यामुळे आज खरंच मनापासून सर्व माझ्या ग्रामीण भागातून आलेल्या सर्व शिक्षकांना मी या ठिकाणी मनपूर्वक जाहीरपणे धन्यवाद अर्पण करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.